नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत यामध्ये नेमका काय फरक आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुगम संगीत शिकण्यासाठी शास्त्रीय संगीत शिकण्याची आवश्यकता आहे का हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूया शास्त्रीय संगीत म्हणजे काय. शास्त्रीय संगीत म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःच्या मनाने गायन करणं, स्वतःच्या कल्पनाशक्तीने गायन करणं, नवनिर्मिती करणं. म्हणजे काय? म्हणजे असं, त्याच्यासाठी एक छानसं सोपं उदाहरण पाहूया. तुम्हाला समजा मी 5 फुलं दिली किंवा 7 फुलं दिली आणि सांगितलं की याच्या वेगवेगळ्या रचना कराल, तर तुम्ही तुमच्या मनाने अर्थातच छान छान रचना कराल, छान छान डिझाईन्स कराल. काही जण 4 करतील, काही जण 8 करतील, काही जण 20 करतील, तर काही जण 100 डिझाईन्स करतील. मग या डिझाईन्स सुचल्या कशा? ज्यांनी यामध्ये शिक्षण घेतलंय किंवा ज्यांचा यामध्ये जास्त अनुभव आहे किंवा ज्यांनी डिझाईन्स करण्याची सगळ्यात जास्त प्रॅक्टिस केली आहे ते सगळ्यात जास्त डिझाईन्स करतील. ज्यांनी अतिशय कमी केली आहे ते कमी डिझाईन्स करतील. मग ह्या डिझाईन्स जास्त होण्यासाठी काय बरं आवश्यक आहे? तर वारंवार रचना करून बघणं, त्या रचना बघणं, रंगसंगती माहिती असणं आणि रचनांचं ज्ञान असणं. हे शास्त्रीय संगीतात पण आहे. स्वरांच्या विविध रचना मनाने करण्याची क्षमता. मग ही क्षमता आपण वाढवायला हवी. मग ही वाढवायची कशी? तर समजा तुम्ही आज भूपराग शिकताय, 4 गायकांचा भूपराग तुम्ही ऐकला पाहिजे, तो समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अगदी पहिलं पहिलं तुम्हाला काहीच कळणार नाही, पण हळूहळू तुम्हाला कळायला लागेल. म्हणजे थोडक्यात म्हणायचं ना तर स्वरांशी आपला असलेला सहवास हा आपल्याला अर्थातच वाढवावा लागेल. मग वेगवेगळ्या रचना लिहून काढाव्या लागतील, म्हणून बघाव्या लागतील, रियाज करावा लागेल आणि त्या रचना आपल्याला तालामध्ये, स्वरामध्ये, बंदिशीच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा काय सौंदर्यपूर्ण पद्धतीने पोचवता येतील याचा अभ्यास करायला लागेल. मग हा अभ्यास सोपा नाही, कारण नुसत्या रचना करायच्या नाही आहेत, तर त्या तालातही आल्या पाहिजेत आणि त्यात सौंदर्यही असलं पाहिजे, समेवर कुशलतेने येता आलं पाहिजे. आणि म्हणूनच शास्त्रीय संगीताला स्वराधिष्ठित संगीत असं म्हणतात. त्यामुळे यामध्ये स्वर डोक्यात कळणं अत्यंत आवश्यक आहे. आता स्वर डोक्यात कळणं म्हणजे काय, यासाठी सुद्धा एक छान उदाहरण देते मी तुम्हाला.
बघा, आपण लहानपणापासून ह्याच्यासाठी जर उदाहरण द्यायचं तर चवीचं किंवा वासाचं आपण देऊ शकतो. समजा डोळे बंद केले आणि मला गुलाबजाम खायला दिला तर मी लगेच ओळखणार की हा गुलाबजाम आहे, कारण गुलाबजाम आणि माझा सहवास विशेष आहे. पण एखादा तिखट पदार्थ दिला तरीही त्याचं नाव मी ओळखीन. एखादा गोड पदार्थ, तिखट पदार्थ, आंबट पदार्थ, तुरट पदार्थ, या सगळ्या चवी माझ्या डोक्यामध्ये मला समजतायत. तसंच वासाचं सुद्धा आहे. मोगरा दिला, डोळे बंद करून मी मोगऱ्याचा वास घेतला तर मला कळेल की अरे हा मोगऱ्याचा वास आहे. गुलाब दिला तर गुलाबाचा वास आहे, चाफा दिला तर हा चाफ्याचा वास आहे, कारण माझ्या डोक्यामध्ये हा वास रजिस्टर झालाय. म्हणजे ह्याच्यामध्ये एक जाणीव आहे, ह्याच्यामध्ये एक माझ्या डोक्यामध्ये एक काही गोष्टी पक्क्या बसलेल्या आहेत. वाऱ्याचंही तसंच आहे बरं का. वारा वाहतो, तो दिसत नाही, पण मला जाणवतो. मी सांगू शकत नाही, अरे तो बघ, तो बघ वारा गेला, तो बघ, तो बघ, आता इकडे, आता इकडे, असं मी सांगू शकत नाही. पण तो मला अलगद मला स्पर्शून गेला तर मी नक्कीच सांगू शकते, हो मी वाऱ्याचा अनुभव घेतला, मला वारा लागतोय, छान, अगदी प्रसन्न वाटते. अगदी त्याचप्रमाणे स्वर दिसत नाहीत, स्वर इथे कळायला लागतात, स्वराची स्थानं कळायला लागतात. सापासून रेचं अंतर, रेपासून गचं अंतर, गपासून मचं अंतर, हे तर सगळे शुद्ध स्वर झाले. मग कोमल स्वरांची अंतरं इथे कळायला लागतात. त्यासाठी तंबोऱ्यावर रियाज करावा लागतो आणि मग त्यानंतर विविध रचना निर्माण करून, नवनिर्मिती करून बंदिशीच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचे आहेत. किंवा रागाचं संपूर्ण स्वरूप आपल्याला येतं डोळ्यासमोर. मग तुम्हाला कधी असा प्रश्न नाही का पडला की चारच ओळींची रागामध्ये का बंदिश असते, का चीज असते? याचं कारणच हे आहे की बंदिश म्हणजे स्थायी आणि अंतरा. त्या रागाचा संपूर्ण ज्याला आपण म्हणतो की त्या रागाचं संपूर्ण स्वरूप आपल्याला बंदिशीच्या माध्यमातून सादर करायचं आहे आणि म्हणून ती बंदिश छोटी असते आणि वेगवेगळ्या रचना, वेगवेगळ्या लयीतल्या रचना, वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्वरांची नक्षीकामं करत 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 त्या बंदिशीच्या माध्यमातून त्या रागाचं एक सुंदर असं चित्र आपल्याला निर्माण करायचं असतं. तर हे तर तुम्हाला कळलं की शास्त्रीय संगीत म्हणजे स्वतःच्या कल्पनेने गायचं गाणं. आणि म्हणूनच मी म्हटलं की पहिल्या परीक्षेपासूनच तुम्ही असा थोडासा विचार करायला सुरुवात करा, म्हणजे पुढे मग तुम्हाला अधिकाधिक त्यामध्ये सुचत जाईल. मग आता सुगम संगीत म्हणजे काय? तर सुगम संगीत ऐकायला सोपं पण म्हणायला तितकंच कठीण. मग कठीण का बरं? याचं कारण सांगते.
शब्दप्रधान गायकी आहे. जसं शास्त्रीय संगीत स्वरप्रधान गायकी आहे, ही शब्दप्रधान गायकी आहे. यामध्ये काव्य आहे आणि काव्य आलं की त्याला त्याच्याशी भावना जोडली जाते. मग शास्त्रीय संगीतात भावना नसतात का? निश्चित असतात, पण त्याला आकार प्राप्त करून देण्याचं काम गायक किंवा गायिका करत असते. त्याला एक निश्चित असा भाव नाही. त्यांच्या सादरीकरणानंतर प्रेक्षकांच्या मनात जो भाव निर्माण होतो तो काय तो त्याचा भाव. पण स्वरांमधनं भावना निर्माण करण्याची शक्ती जी शास्त्रीय संगीतामध्ये आहे त्याचा अनुभव तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही भरपूर शास्त्रीय संगीत ऐकाल आणि हळूहळू ते कळत जाणारी ती गोष्ट आहे, कारण त्याच्यामध्ये शास्त्र आहे. सुगम संगीतामध्ये होतं कसं की शब्द आपल्याला प्रथम ऐकायला येतात आणि शब्दांमधले भाव आपल्याला पटकन कळतात. म्हणून मी असं म्हटलं की ते ऐकायला अतिशय छान, अतिशय सोपं असलं तरी ते म्हणायला तितकंच कठीण आहे, कारण ती शब्दप्रधान गायकी आहे. सूर, शब्द, ताल याच्या कॉम्बिनेशनने बनतं आणि मग ते गीत आणि त्या गीताला असंख्य अन्न वाद्यांनी सजवलं जातं आणि ते जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा ते आपल्या मनाचा अलगद ठाव घेतं. प्रत्येकाला ते म्हणावंसं वाटतं. ज्याला गाणं येतं आणि ज्याला गाणं येत नाही, ज्याला गळा आहे किंवा ज्याला गळा नाही, म्हणजे ज्याला चांगला ज्याचा आवाज आहे किंवा ज्याचा चांगला आवाज फारसा नाही, तो त्यालासुद्धा ते गुणगुणताना इतकं छान वाटतं आणि मग आपल्याला असं वाटतं असं मला पण गाता आलं पाहिजे. आपण बघतो ना आज फेसबुकवर असंख्य असे छान गायन करायचा प्रयत्न करतात, व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतात, कारण त्यातून मिळणारा आनंद हा अद्वितीय आहे आणि प्रत्येकाने गायलंच पाहिजे, हो की नाही? पण ह्याच्यामध्ये संगीतकाराने जे कंपोजिशन केलेलं आहे, गीतकाराने जे गीत लिहिलं आहे, त्याला संपूर्ण न्याय देण्याचं काम गायक गायिका करत असतात. मूळ गाणं ज्यांनी गायलंय ते गाणं जर तुम्ही तसंच्या तसं गायलं, त्यात कुठल्याही कंपोजिशनमध्ये बदल न करता, तर लोकं तुम्हाला जास्त ॲप्रिशिएट करतात. म्हणजे लोकं तुमचं कौतुक करतात की हो हो, लता मंगेशकरजींनी गायलेलं गाणं तुम्ही इतकं सुंदर गायलात, किंवा किशोर कुमार यांनी गायलेलं गाणं तुम्ही इतकं सुंदर गायलात, किंवा सुधीर फडके यांनी गायलेलं गाणं तुम्ही इतकं सुंदर गायलात. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्याला मिळत असतात.
की तंतोतंत तसंच्या तसं गाणं, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कल्पकतेने काही ॲड करू शकत नाही किंवा त्याच्यातून काही काढूसुद्धा शकत नाही. हुबेहूब गाणं गायन करणं म्हणजे सुगम संगीत. पण मग हे सोपं आहे का? हे अतिशय कठीण आहे, अतिशय कठीण आहे, दोन्हीही कठीण आहे. याचं कारण सांगते. शब्द समजून, चाल समजून, विशिष्ट लयीमध्ये त्या गाण्याचा अर्थ समजून, तो टोन समजून ते तसंच्या तसं गाणं हे अत्यंत कठीण आहे, ते अजिबात सोपं नाही. त्यामुळे त्याचा एक वेगळा फार मोठा अभ्यास आहे. कारण आपल्याकडे इतके दिग्गज संगीतकार होऊन गेले, जसे गजाननराव वाटवे आहेत, श्री सुधीर फडके आहेत, हृदयनाथ मंगेशकर आहेत, श्रीनिवास खळे आहेत, यशवंत देव आहेत. यांनी इतक्या अप्रतिम रचना केल्या आहेत आणि इतके अप्रतिम शब्द लिहिलेत की त्यांना न्याय देणं हे इतकं कठीण आहे. त्याचा एक वेगळा रियाज आहे, त्याची एक वेगळी प्रॅक्टिस आहे. आणि म्हणूनच सुगम संगीत हे एक अत्यंत भव्य दिव्य असं प्रकार आहे आणि शास्त्रीय संगीत तर आपल्या संगीताचा मूळ गाभाच आहे. मग सुगम संगीत शिकायला शास्त्रीय संगीत शिकावं लागतं का? तर हो, नक्कीच लागतं. पण तुम्ही थोडं बेसिक शिकलात तरी तुम्हाला ही कल्पना येईल की मुख्य स्वर आहेत. त्यामुळे स्वरांच्या जागा डोक्यामध्ये पक्क्या होईपर्यंत स्वरांच्या विविध रचना, काही राग जर तुमच्या गळ्यातून गेले तर तुम्हाला सुगम गाताना त्याचा उपयोग होईल. तुम्ही जर प्रॉपर शास्त्रीय संगीत शिकलेले असाल तर ते गाणं कुठल्या रागात आहे किंवा कशा पद्धतीने संगीतकाराने चाल देताना या गाण्याचा विचार केला आहे, याचे शब्द काय आहेत, मग शब्द, राग आणि स्वरांचं कसा काय घनिष्ठ संबंध आहे, तर ह्या सगळ्याचा विचार तुम्ही शास्त्र शिकल्यामुळे करू शकता आणि जास्त चांगल्या पद्धतीने गाऊ शकता. म्हणजे अंदाजपंचे गायन होणार नाही तुमचं, हे तर निश्चित. तुम्हाला स्केल कळतील, पट्ट्या कळतील, त्याच्यानंतर तुम्हाला त्यातले स्वर कळतील, त्याच्यानंतर कशा पद्धतीने मला शब्द उच्चारायचे, कशा पद्धतीने तुम्हाला सगळे ताल कळतील. त्यामुळे तुम्ही तुमचं गाणं बेटर करू शकाल, चांगलं करू शकाल. आणि म्हणून काही वर्ष तरी सुगम संगीत शिकण्यासाठी शास्त्रीय संगीत तुम्ही शिकलात तर छानच आहे. बाकी तुमच्यात उपजत जर छान गुण असले आणि तुम्ही प्रॉपर गुरूंकडे शिकत असाल तर तुमची प्रगतीच प्रगती आहे. तर आज आपण बघितलं की शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीतात काय फरक आहे.
आणि असेच छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Swarada chi Duniya. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचेल. धन्यवाद.